शहर आणि परिसरातील ताज्या बातम्यांसाठी लोकप्रिय NEWS TODAY चॅनलला आजच सबस्क्राईब करा.
नाशिक महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस सव्वीसच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक तेवीसमध्ये प्रचाराला उत्साहात सुरुवात झाली. वचन विकासाचे, काम प्रगतीचे या घोषवाक्यासह नव्या नेतृत्वाला संधी देत प्रभागाच्या सर्वांगीण विकासाचा निर्धार व्यक्त करण्यात आला. शिवसेना व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या अधिकृत उमेदवारांच्या प्रचार कार्यालयाचं उद्घाटन माजी खासदार हेमंत गोडसे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपण प्रभाग क्रमांक तेवीस मधील शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या अ, उमेदवारांच्या प्रचाराचं प्रचार कार्याचं उद्घाटन झालं. काय सांगता?
अ, निश्चितच मला असं वाटतं का काल माघारी झाल्या आणि आज पहिल्याच अ, प्रचार कार्यालयाचं या ठिकाणी उद्घाटन होतं. आणि विशेष म्हणजे ज्यांचा अतिशय प्रेम आहे आपल्या राज्याचे माजी मुख्यमंत्री आदरणीय शिंदे साहेबांसोबत पहिला माणूस जो या ठिकाणी टिकला होता आणि उभा राहिला होता असे योगेश मस्के आणि त्यांचे सर्वच आंबले साहेब आहेत, आमचे वकील साहेब आहेत, अन्सारी साहेब आहेत, नंतर आपले अ, चव्हाण मॅडम आहेत, या स- दोन शिवसेना आणि दोन राष्ट्रवादी. मला असं वाटतं का निश्चित आज जर आपण संपूर्ण राज्यामध्ये जर एक अ, राजकीय वातावरण जर बघितलं तर मला निश्चित खात्री आहे का ज्या प्रकारे जे अडीच वर्षामध्ये जी काही कामं आपल्या राज्याचे माजी मुख्यमंत्री आदरणीय शिंदे साहेब आणि त्याचबरोबर आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा ज्यांचा एक प्रशासकीय खूप चांगला असा अभ्यास आहे आणि म्हणून ह्या दोन्ही नेते एकत्र आल्याने त्यांचं नेतृत्व मला निश्चित खात्री आहे का आपल्या नाशिकची जनता ही निश्चित त्या ठिकाणी स्वीकारेल. आज अ, या प्रचार कार्यालयाचं उद्घाटन झालं, मला असं वाटतं का निश्चित अ, आज नुसत्या उद्घाटनाला म्हणजे मी अचानक आलो, मला असं उद्या नियोजित आहे, आजच एवढी गर्दी असली तर किती भरभरून मताधिक्य मिळेल याचा अंदाज सगळ्यात मला असं वाटतं का विरोधकांना या ठिकाणी येईल. आणि म्हणून मी आज या ठिकाणी त्या सर्वच उमेदवारांना त्यांच्या विजयासाठी मनपूर्वक शुभेच्छा देतो.
अ, सर्वात महत्वाचं म्हणजे इगतपुरी आणि त्र्यंबकेश्वरमध्ये शिवसेना आणि राष्ट्रवादीला भरभरून यश मिळालं, तसेच नाशिक महानगरपालिकेत मिळेल.
निश्चित मला खात्री आहे का येणाऱ्या महापालिकेच्या निवडणुकीमध्ये जसं जिल्ह्यामध्ये शिवसेना हे एक नंबरचा पक्ष होता, तसंच त्याचप्रमाणे आज नाशिकमध्ये देखील शिवसेना आणि राष्ट्रवादी ही सगळ्यात जास्त म्हणजे सत्ताच या दोन्ही अ, शिवसेना आणि राष्ट्रवादीची या ठिकाणी येणार आहे आणि येणाऱ्या काळामध्ये शिवसेनेचाच महापौर या ठिकाणी बसेल हा देखील आपल्याला विश्वास आहे.
प्रभाग क्रमांक तेवीस मध्ये नागरिकांना काय आवाहन
अ, प्रभाग क्रमांक तेवीस मधील नागरिकांना मी हेच आवाहन करेल का अतिशय अ, तळमळीने कामं करणारी ही सर्व उमेदवार आहेत. आज सगळ्यांचा जर एक चांगला अभ्यास बघितला तर मला असं वाटतं का जो तो ज्या त्या पॉकेटमध्ये अतिशय सूक्ष्म असं काम या ठिकाणी करतोय. जनतेची खऱ्या अर्थानं सेवा करून एक नगरसेवक कसा असतो, मला असं वाटतं का असा याचं उत्तम उदाहरण या प्रभागातील चारही अ, उमेदवार देतील असा आपल्याला निश्चित या ठिकाणी विश्वास आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये जसं इगतपुरी आणि त्र्यंबकला जसं भगवा फडकला शिवसेनेचा, त्याच पॅटर्ननी नाशिक महापालिकेवर देखील या ठिकाणी भगवा फडकेल असा देखील विश्वास आपल्याला आहे.